विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल भूमिपुत्र प्राध्यापक राम शिंदे यांचा उद्या अहिल्यानगर शहरातील माऊली सभागृहात सर्वपक्षीय सत्कार होणार आहे. ज्येष्ठ समाजसेवक आण्णा हजारे यांच्या हस्ते हा सत्कार होईल. या कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे, आदर्श गावचे सरपंच पोपटराव पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. आता या सगळ्यांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे नगरमधील दोन्ही विरोधी खासदार निलेश लंके व भाऊसाहेब वाकचौरे हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सत्ताधारी व विरोधकांनी एकत्र येत विधान परिषदेच्या सभापतींचा सत्कार करणं हे महाराष्ट्रात कदाचित पहिल्यांदाच होत असावं. हे सगळं सहकाराची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगरमध्ये होणं हे त्याहून विचित्र. पण हा साधलेला योगायोग महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवं उदाहरण देणारं ठरणार आहे. उद्या नगरमध्ये काय काय दिसेल, काय काय होईल, कशा चर्चा रंगतील, या सगळ्या प्रश्नांचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भाजपचे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा उद्या नगरमध्ये भव्य नागरी सत्कार होणार आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे हे या सोहळ्याचे निमंत्रक आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार व खासदार हे राम शिंदे यांचा सत्कार करण्यासाठी ही अभिनव कल्पना आहे. राम शिंदे हे कोणत्या पक्षाचे आहेत यापेक्षा ते आपल्या जिल्ह्यातील आहेत या अभिमानाने सर्व पक्षांनी हा सोहळा आयोजित केला आहे. तसं पाहिलं तर विधान परिषदेचं सभापतीपद मिळवणं खूप कौतुकाची गोष्ट आहे. 36 पैकी नगर जिल्ह्याला सभापती होण्याचा मान मिळाल्याने नगरकरांनी या सोहळ्याचे आयोजन केले. आता या सोहळ्यातून जसे अनेक दिशादर्शक संदर्भ महाराष्ट्राला जाणार असले तरी अनेक गमती जमतीही पाहायला मिळणार आहेत. ज्या नेत्यांनी महिनाभरापूर्वी एकमेकांना पाण्यात पाहिले, एकमेकांविरोधात गरळ ओकले, तेच नेते आता मांडीला मांडी लावून बसलेले दिसणार आहेत. हे चित्र नगर जिल्ह्यासाठी सुखद व महाराष्ट्रासाठी दिशादर्शक ठरणार आहे. रात गई बात गई या उक्तीप्रमाणे या सगळ्याच नेत्यांनी गळ्यात गळे घातले तर येत्या 5 वर्षात नगर जिल्हा हा विकासाच्या बाबतीत महाराष्ट्रात टॉपला जाणार आहे. नगर जिल्ह्यात विखे लंके, जगताप कळमकर, शिंदे पवार हा वाद महाराष्ट्राने पाहिलाय. आता हे सर्व नेते एकाच व्यासपीठावर येणार आहेत. मंत्री राधाकृष्ण विखे हे या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे असून खासदार निलेश लंके हेही स्टेजवर दिसणार आहेत. याशिवाय आमदार संग्राम जगताप हे कार्यक्रमात प्रमुख उपस्थित राहणार असून त्यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवणारे अभिषेक कळमकर हे या कार्यक्रमाचे निमंत्रक असणार आहेत. दुसरीकडे ज्या राम शिंदे यांचा सत्कार होणार आहे त्याच राम शिंदेंवर स्तुतीसुमने उधळताना आमदार रोहित पवार दिसणार आहेत. मनसेचे सचिन डफळ, हिंदू राष्ट्र सेनेचे संजय आडोळे, ठाकरे सेनेचे रावसाहेब खेवरे, रिपाईचे सुनील साळवे हे नेतेही स्टेजवर दिसणार आहेत. आता या सोहळ्याची अजून एक गंमत म्हणजे जेवढे विद्यमान आमदार आहेत त्या सगळ्यांची नावे निमंत्रण पत्रिकेत आहेत. म्हणजे काँग्रेसचे हेमंत ओगले असो किंवा शरद पवार गटाचे रोहित पवार असो, हे सगळे नेते एकत्र दिसणार आहेत. फक्त या सोहळ्याला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी मंत्री व ठाकरे सेनेचे जिल्ह्याचे नेते शंकरराव गडाख हे उपस्थित राहतील का, हाच काय तो ट्विस्ट राहणार आहे. वास्तविक या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांना निमंत्रण दिले गेले असावे अशी शक्यता जास्त वाटते. याशिवाय दोन्ही विद्यमान आमदार निमंत्रण पत्रिकेत असल्याने पराभूत झालेले सुजय विखे आणि सदाशिव लोखंडे हेही कार्यक्रमाला दिसतील का, या चर्चा वाढल्या आहेत. आता जे निमंत्रण पत्रिकेत आहेत ते व थोरात, सुजय विखे, शंकरराव गडाख, प्राजक्त तनपुरे यांच्यासारखे जे निमंत्रण पत्रिकेत नाहीत ते सगळेच नेते जर एकाच स्टेजवर आले तर काय होईल? या सगळ्याचं भाषण हे नगरकरांसाठी एक पर्वणीच ठरेल. राजकारण हे एका बाजूला व स्नेहाचे संबंध एका बाजूला, हेच नगरचे नेते या कार्यक्रमातून दाखवून देण्याची अपेक्षा आहे. वास्तविक या सत्कार सोहळ्यात एकमेकांनी काढलेले चिमटे, कोपरखळ्या, गुदगुल्या याही रंगणार आहेत. पण त्यानंतर प्रतिउत्तर म्हणून दिलेले उदाहरणे, संदर्भ आणि किस्सेही खो खो हशा पिकून जाणारी ठरणार आहे. आता या सगळ्यातील कोण कोण उपस्थित राहतं व कोण कोण काय काय बोलतं हे उद्याच समजेल. पण या कार्यक्रमातून महाराष्ट्रातल्या राजकारणाला एक नवा आदर्श जाणार आहे हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.